नांदेड जिल्ह्यात सतत झालेल्या मुसळधार पावसामुळे नुकसानग्रस्त भागाचे तात्काळ पंचनामे करून तेथील नागरिकांना मदत देण्यात यावी. या मागणीसाठी आज रोजी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले व महानगरपालिकेचे आयुक्त महेश डोईफोडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नांदेड जिल्ह्याचे उत्तर व दक्षिणचे दोन्ही जिल्हा अध्यक्ष व त्याचबरोबर प्रदेशचे यशपाल भिंगे, माजी महापौर अब्दुल सत्तार व काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
ते आमचे प्रदेशचे सर्व पदाधिकारी, शहराध्यक्ष सत्तार शेठ आणि सगळ्यांनी मिळून, बाकी सगळे पदाधिकारी, काँग्रेसचे पूर्ण कार्यकर्ते, असे 101 कार्यकर्त्यांनी मिळून आज आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे. आणि काल आज 2 दिवस झालं मुसळधार पाऊस आहे आणि या पावसामुळे ग्रामीण भागातील असो की शहरी भागातील असो, भयानक नुकसान होत आहे. लोकांचं अन्न धान्य वाहून गेलेलं आहे आणि घरासुद्धा बुडाले आहे. घरामध्ये कमरेत पाणी आलेलं आहे. आणि या सगळ्या पावसाचा परिणाम असा झालेला आहे की रस्त्या जनजीवन तर विस्कळीत झालेलं आहेच, पण बरेच लोकांच्या घरामध्ये साप, इंचू हे वेगवेगळे म्हणजे ते तर यायलेतच, इतके लोक परेशान की आणि सरकारला आम्ही एकच मागणी केली आणि कलेक्टर साहेबांकडे असो की आमचे कमिशनर असो, यांना एकच मागणी की तात्काळ या लोकांची जेवणाची व्यवस्था करा, त्यांना याची राहण्याची व्यवस्था करा, त्यांना पंचनामे याचे पूर्ण करा, पंचनामे करून याला जेवढी आरोग्याची व्यवस्था करा आणि एवढी मदत लागेल तेवढी मदत ताबडतोब यांना तात्काळ द्यावी ही आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आज आमचे खासदार रवींद्र चव्हाण, आम्ही नुरी चौक एक 10-12 नगरामध्ये फिरलो. त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये आम्ही काल आमचे माणिकराव ठाकरे आले होते, त्यांच्यासोबत आम्ही ग्रामीण भागात फिरलो. ग्रामीण भागात नायगाव एरिया असो, घुंगराळा एरिया असो, या भागात म्हणजे प्रदेश काँग्रेसने निरीक्षक पाठवले होते, त्यांच्या माध्यमातून आम्ही आमची एक समिती नेमली होती. ती समिती पूर्ण काल दिवसभर भर पावसामध्ये आम्ही फिरलो आणि त्याचं सुद्धा भयानक वास्तव्य आहे खेड्यापाड्यातलं सुद्धा. आणि त्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना आज सांगितलेलं आहे आणि आता 1-2 तासामध्ये 6 वाजता आपले पालकमंत्री येणार, तर जमलं तर आम्ही पालकमंत्र्याला भेटणार आहोत आणि कायम पडत आम्ही आंदोलन करू, उपोषण करू आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या गोरगरीब जनतेचं, शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले ते नुकसान भरपाई द्यावी याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.